नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. तुम्ही सर्वजण जे माझे व्हिडिओ पाहत आहे ना, त्यांना रोज एक लाईक करून देत जा हो, आणि कमेंट्स पण करत जा. तुमची कमेंट्स वाचून मला व्हिडिओ बनवण्याची एनर्जी येते आणि मला खूप चांगलं वाटतं तुम्ही कमेंट्स करता तर असं वाटते अजून छान छान व्हिडिओ बनवा आणि तुमचं मनोरंजन करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं ना त्यांना सबस्क्राईब पण करून टाका. तुम्ही आतापर्यंत मला सपोर्ट केला म्हणून मी इथपर्यंत पोहोचू शकली. थोडा सपोर्ट अजून करा तुमच्या या शांताबाईला. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब नाही करून राहिले. मी इतक्या मेहनतने व्हिडिओ बनवते पण त्याचं फळच नाही भेटून राहिलं मला. मग काय फायदा आहे मेहनत करून? मग तुम्ही असं सबस्क्राईब नाही केलं, लाईक कमेंट्स नाही केलं तर मला असं वाटते की जाऊ द्या, व्हिडिओ बनवूच नाही आता. म्हणून पहा, जर तुम्हाला खरंच आवडत असेल तर करा सबस्क्राईब आणि व्हिडिओ पूर्ण पहा.
ये प्रिया, ये सुनबाई ये. लक्ष्मीच्या पावलानं सुख समृद्धी शांती भरभराट घेऊन माझ्या घरात प्रवेश कर. ये सुनबाई ये, आपल्या या घरात ते स्वागत आहे. घराच्या कोपऱ्यात होता एक देव्हारा, आली घरी सुनबाई झाला घर देव्हारा. जीवनाच्या अंगणात लागलं एक झाड, अमृत ज्याला म्हणतात लागलं ते फळ.
हो प्रिया, पण पहिले उखाणा सांग बो, एक उखाणा सांग मस्त.
हो प्रिया, आमच्या पोराचं नाव सांगा मला उखाण्यात.
भरजरी साडीवर कोल्हापुरी साज, मंगेशरावांचं नाव घेऊन गृहप्रवेश करते आज. हम्म, मस्त सांगितलं व, मस्त सांगितलं. आता तू सांग रे मंगेश, तू सांग आता उखाणा.
अरे बापरे शांता काकू, मला नाही येत बा तू उखाणा गिखाना, मला नका विचारू. आता तुम्हाला नाव माहित नाही का तिचं? लागलं डबल सांगतो बा एक वेळ, पण मला उखाणा नका विचारू, मी उखाणे पाठच नाही केले बा.
असं नसते रे बापा, सांग लवकर चाल, उशीर होऊन राहिला आम्हाला. मग सांग बरं पटकन.
अरे बापरे काकू, बरं बा, आता ऐका, आता सांगतो बा मनानं. आई वडील बहीण भाऊ कसं गोकुळासारखं माझं घर, आई वडील बहीण भाऊ कसं गोकुळासारखं माझं घर, प्रियाच्या आगमनाने त्याच्यात आणखी पडली भर.
पायवर आलं की नाही तू थोडंच येतच नाही. मस्त सांगितलं, मस्त, खरंच गोकुळासारखं घर आहे. आता प्रियाच्या आगमनानं आणखी त्याच्यात भर पडली. प्रिया, चांगला सुखी संसार कर.
चाल सुनबाई चाल घरात, अन माप उजव्या पायानं ओलांडजो.
अं, हो आई, हो हो, बरं बरं, ठीक आहे.
येऊ शांताबाई, येऊ पद्मा, या ना घरात.
अं, काय वा आता घरात जातो ना आता आम्ही, लय उशीर झाला बिचारे, जाऊ दे आता. अजून घरात आल्यावर मग अजून बोलण्या बोलण्या टाईम होऊन जाते. अं, नाही जातो आता मी घरीच.
अं, हो बाई गंगूबाई, जाऊ दे आता घरी जाऊ दे बाई, मध्ये माझ्या पोरगं वाट पाहत असेल, लय उशीर झाला हो. अं, जाऊ दे आता, याच लागते ना उद्या. नाही हो पाय हो, कसे आहे हो तुम्ही आता? का दारातून वापस जाता काय? या ना आता घरात या.
नाही गंगा, आता जाऊ दे मला घरी. आता ते कधी ठेवतो मग सुनमुख पायाचा कार्यक्रम? हां, सगळ्या एटातल्या बायला बोलावं लागेल ना, ती सून पाहिले आंदन पाहिले माय बाई, तुला काय मान पान आला युवाच्या घरून ते पाहिले. कधी ठेवतो मग? उद्या ठेवतं का मग?
उद्या उद्या ठेवतो ना, उद्या उद्या पाय उद्या सकाळून नवरीला न्हाणलं धुनलं, नवरी नवरी न्हाणून घेऊ उद्या, आणि मग तो कार्यक्रम ठेवून देऊ. हां उद्याच ठेवतो. पण हे पाय आता इकडे जा बरं जेवायला. आता स्वयंपाक नका करी घरी घरी जाऊन लय मोठा स्वयंपाक शांताबाई उरेला आहे. स्वयंपाक नको करी घरी जाऊन आता. तसं येतोच म्हणा आता सगळ्या बायाला सांगायला येटातले, पण तुम्हाला दोघी आता सांगून देतो.
बरं चालते ना मग, येतो मग आम्ही जेवायला. मग तेच म्हटलं जाऊ दे मला आता घरी, कसं आहे फक्त काही करावं लागतच नाही, पण जाऊ दे मग येतो मग मी. आशुले आणतो, माले आणतो, येतो मी. करा ना तुम्ही तुमच्या आता काय प्रोग्राम आहेत तर नवराची नवरीची खेळ येते घे करून. आता ते आहे ती भाऊजी आहे ना, ती भाऊजी आहे, ते नंदा आहे, घे करून.
बरं बाई ये मग जेवायला ये पुन्हा शांताबाई, तू ये पद्मा, येतोच नाही सगळ्या बायाला सांगेल तिकडे. तुम्ही दोघीला सांगतो आता.
हो हो गंगा, हो येतो आम्ही जेवायला येतो, फिकर नको करू. बरं येतो मग बाबा. हां, तब्येतची काळजी गिळजी घ्या तुमच्या, आणि निष्काळजीपणा करू नका, गोळ्या गिळ्या वेळेवर घेत जा. आता बबिता तर आहेच तुमची काळजी घ्यायला, बरोबर टाइम टाइम तुम्हाला स्वयंपाक करून देते ते. हलगर्जीपणा नका करत जाऊ ना बाबा, तुम्ही इथं गोट्यात जाऊन बसता, जेवायला येत ना काही ना. तर बबिता म्हणते बा- मामाचे गेले की जेवायला येतच नाहीत म्हणते. आता तुमची काळजी तुम्ही घ्या ना बाबा, असं नका करत जाऊ, मग जास्त झालं तर मग अजून दवाखान्यात पैसे लावा लागेल त्या मुरलीले.
आता काय काळजी करावं लागते बाई म्हातारपणात, काय काळजी करावं लागते सांग बरं तू. आता लय काळजी करून घेते माझी सून, तशी लय चांगली आहे ती बबिता. स्वयंपाक पाणी बरोबर वेळेवर करते, औषध देते मले. आता काय बाई मला तर वाटते आता काय आज आहे सकाळी नाही, मी बरं आहे बाई लवकर गेलो तो. काय करतो जगून, जाऊ दे.
मला मनाला जाऊन बसता का देवाच्या घरी, जेव्हा आलं तेव्हाच नेईन ना तो, असं नका करू ना. ते कसं आहे माहिती आहे का बाबा, तुमची तब्येत कमी जास्त झाली की नाही मग त्या डोक्याभोवती आपण त्या दोघांच्या, म्हणून म्हणतो मी. मग त्याला कोणी काय तब्येत खराब झाली तर डायरेक्ट मरत नसते, काही तकलीफ होते भाजीवाली. मग काहून अशी करता, गोळ्या बरोबर घेत जा आणि जेवण करत जा. रोज फोन करत देईन मी तुम्हाला आता, गोळ्या घेतल्या की नाही, जेवण केलं की नाही.
अरे काय सागर, आजच्या दिवस थांबून जायचं असतं. आता कालच आला नाज लगे निघालय, लयच घाई करून राहिला. अरे नाही ना दादा, मला सुट्ट्या नाहीत ना, दोन दिवसाच्या सुट्ट्या मोठ्या मुश्किल भेटल्या मला, म्हणून तर मी घ्यायला आलो येईल. आता इतकी सुट्ट्याच नाही भेटल्या मला. नाही थांबायचं काय एवढं काही नाही आहे की थांबलो असतो मी, सुट्ट्या नाही म्हणून नाही थांबून राहिलो.
आता काय करता थांबायची, तेवढे दिवस थांबलो ना आम्ही, दोन महिने होतो ना आम्ही इथे, तर अजून थांबूनच घेता का आम्हाला? काही कामधंदा आहे की नाही आम्हाला तिकडे? त्याचं ऑफिस पडते पडते, काही थांबावं लागत नाही. हो बाई श्वेता जाय माय जाय, आता मी थांबत नाही तुले. पण आता कधी येशील? डायरेक्ट दिवाळी येशील का हो? मग काही स्वाऱ्या करू का मी आता? आता दिवाळीला पाहिजे मी यायचं की नाही यायचं नक्की नाही सांगत तुम्हाला.
हो बाई, काही वाऱ्या नको करू माय बाई, तुझ्या घर आहे का वाऱ्या म्हणतात काय? तुझ्या घरात तुला याच लागीन अधिकाराने या लागीन रा लागीन अशी कशी बोलून राहिली तू? वाऱ्या करू का म्हणते म्हणजे तुम्ही का मुंबईत राहता म्हणून काय झालं? याच लागीन सासू सा- सासू नाही पण सासरा आहे ना, सासरा आहे, जेठ आहे, जेठानी आहे, येत जाय ना. म्हणता म्हणता चक्कर मारला पाहिजे. एक वेळ गेली की तर एक वर्ष एकच दार येतं.
मग तिथे आमची कामधंदे करायची नाही का आम्ही? काही इथे येऊन बसायचं? वर्षून एक वेळ आम्हाला टाइम मिळते तेव्हा आम्ही येतो बरोबर.
बस झालं बस झालं, शिल्लक नाही बोल लागत म्हटलं. एवढं काही बोलली नाही की बाई तुले, फक्त एवढंच म्हटलं तुझ्या घरात या लागते, एवढं शिल्लक उत्तर द्यायचं कामच नाही आहे ना. चला चला चला, लय घाई झाली आपल्याला मुंबईला जायची, चला.
अ गार्गी आता येतो गार्गी, लवकर येतो आता आमच्या घरी. मला लय आठवण येईल गार्गी, तुई कसली आठवण येईल मला. हो ग पिंकी दीदी, आता येईल मी तुझ्याकडे, पुढच्या वर्षी येईल मी. खरंच मला पण तुझी खूप आठवण येईल, खूप मिस करेल मी तुला. बरं बाई, शिदोरी बांधली बरं मी. हा डिक्कीत ठेवली म्हटलं गाडीत, सागर भाऊच्या हाती दिली होती मी. तुमची अलग बांधली, याची अलग बांधली. मग कसं दोन थैल्या सारखीच आहे माझं सगळं, पण घे जा मग तुमची शिदोरी उतरसान तुमच्या गावात. तर काय बांधली बबी तशी दोरी काय बांधाच लागते काय? मी काय नवीन पोरगी सोरगी आहो काय? काय पर्यंत चालली माय बी सासरी? काही गरज नसते बबिता बांधायची. आता मला सुना आहेत तर करून ठेवतात स्वयंपाक, मला कोण विचारणार आहे? कायच करतो शिदोरी गिदोरी माझ्या संग. अरे अशा संग करतो तर करतो, पण माझ्या संग करतो शिदोरी. बोलतेच आहे ना माय बाई, काही गरज नाही ना, विनाकारण मी बसतो कामं करत. नाही जी बाई, तुम्ही कशा बोलून राहिले? तुम्ही लेकबाय बाई आमच्या घरची. लेकबाय जुनी असो का नवी असो, ते लेकबायच असते. जे हाय रीतिरिवाज आपले ते करावंच लागतात बाई पूर्ण. तुम्ही खा की नका खाऊ बाई, का बैलासमोर मांडा, पण नाही काम आहे बाई बांधणं. दोन पोळ्या गुळाचा खडा मी बांधतो, जास्त काही बांधत नाही बरं बाई पकवान ना, पण दोन पोळ्या गुळाचा खया हे मला बांधल्याशिवाय बाई माय मनच नाही मानत. आता मी बी माय माहेरून येतो तर माई भाव देतो बाई, बाई बाकायच फाडते माय, पण नाही माय मा संग शिदोरी बांधल्याशिवाय मला येऊ देत नाही. आणि तसं मग मला वाटतं माझ्या संग शिदोरी बांधाच. आता श्वेता आता माहिती राणी आहे, पण आता इतक्या दुरून जाऊन स्वयंपाक पाणी करीन म्हटलं कधी पोचीन, मग संग डबा देत असतो मी. कसं मग रस्त्याने भूक गीक लागली तर आपण जेवल्या जाते, म्हणून मग तिथं भूक लागली तर आपण डबा उघडून खाल्ल्या जाते, लेकरू आहे संग, म्हणून बांधतो माय बाई.
नाही वहिनी, बरं केलं बरं केलं. मला ते हॉटेलच्या भाज्या आणि ते की आवडत नाही बा. तुमच्या हातच्या मस्त पोळ्या, पापडाचा खुडा, मस्त कांदा, लोणचं, मिरचीचा ठेचा तेच आवडते मला. कुठेही भूक लागली की गाडी थांबून खाल्ल्या जाते. ते दोघी मायले की भले हॉटेलमधलं खात असते ना, पण मी कधीच खात नाही वहिनी. मी तुमच्याच हातचं खात असतो दरवेळेस आलो की.
मला माहित आहे ना तुम्हाला आवडते माझ्या हातचं, म्हणून मग बांधत असतो मी भाऊजी, म्हणून बांधत असतो मी तुमच्या संग डब्बा. मला माहित आहे की तुम्ही हॉटेलचं खात ना, तुम्हाला आवडत नाही. आणि बरं भूक लागली कुठे मग खाऊन घे जा. आता काही वाटतं का होते मुंबई यायची बापा, किती दूर आहे मुंबई, कधी येईन बापा. भूक लागली की गाडी थांबून घ्यायची आणि खाऊन घ्यायची का झाडाखाली. हे पाय ना गावरान कुंगू, हां गाडी थांबून खाऊन घ्यायचं म्हणजे झाडाखाली. बावळट कुणीकडची हॉटेलमध्ये हॉटेल का भांडल्या काय मी नाही खात ते. मग ते कापडात बांधते काय मळकरचट कापड, त्यात काय बांधते पोळ्याचं काय पापडा चुरान पोळ्या आणि ते हे मला नाही आवडत ते. मी हॉटेलमध्ये वस्तू जेवण करायला का गाडी घेऊन मी कोण खाते हा खाईन भाऊजीच्या हातचं, हे ललेच नवई आहे कायची बी. बरं बाबा येतो मग. हा येतो रे मुरली, मग काळजी घे बाबाची, तूही काळजी घे बाबा. किती वाढला रे खनखन, तू काही खात नाही पेत नाही, निरा त्या पाणीपुरीच्या गाडीच्या मागे लागला हा पोरगा. या उठला की चालला, उठला की चालला. तर तब्येतची काळजी घेत बाबू रे, कसा खनखन व्हायला निरा, खात पेत जाय बाबा जरा.
हो हो बाई, नाही हो बाई, माझी तब्येत तशीच आहे पहिलेपासून, तुला काय माहित नाही काय? मी काय आता बारीक चिरकस पहिलेपासून, मी खातो मी तुम्ही खाऊन पिऊन थटाव मी. तू नको घेऊ टेन्शन माय. हो ये, आणि बाबाची काळजी घेतो आम्ही, तू नको बाबा टेन्शन घेऊ, तू तुझ्या तब्येतची काळजी घे बाई. ते ते शुगर बीपी काही की बिमार आहे बाबा तू ते ते बरोबर गोळ्या गिळ्या घेत जा वेळेवर. आणि ये आता, आणि फोन करतो मग पोचली की. हा तर हा रे ते माझ्या घराला पोचून देते. हा काही हे नाही मग काय त्या घरी मग काय यायचं का कसं काय मग?
नाही रे बापा, सुट्टीच नाही म्हणते त्याले, मग काय करतो बरं त्याला थांबून? अ, चहा पाण्याला उतरतील तर आहेच बापा, आहे तर ते राहिलं मग आता काय करतो? त्याला तर म्हटलं नाही बाबा सकाळून जा माझ्या घरी रात्रभर थांबा, सुट्टीच नाही म्हणती. मग जाय बापा त्या घरी जाय बाबा, त्या मनानं काही कर.
हो इंदुबाई, खरंच सुट्टी नाही ना मला, त्या घरी थांबलो नसतं का मी? खरंच सुट्टी नाही आहे मला. आता पुढच्या वेळा आले की नाही तुझ्याच घरी येईन मी, बस इकडे येणार नाही.
बरं बाबा, त्या मनानं पाहिन ना आता पुढच्या वेळेला किती किती तू तर पाहिन आता. त्या मनानं रे बापा, त्या मनानं मी नांदा नाही लावत जास्त, काय दूर जायला लागते, दूरचा प्रवास आहे, कुठे नांदा लावत बसू.